नमस्कार, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल केला आहे आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अटी घालण्यात आल्या आहेत आणि या नवीन अटीमुळे अनेक महिला बाद होणार आहेत. तसेच या महिलांना अर्ज पुन्हा भरावा लागणार आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय जाहीर केला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. तसेच लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन अटी घालण्यात आल्या आहेत आणि या नवीन अटीमुळे कोणत्या महिला बाद होणार आहेत, तसेच कोणत्या महिलांना पुन्हा नव्याने अर्ज भरावा लागणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवला. महायुतीतील प्रत्येक पक्षाने दमदार कामगिरी करत अनेक जागा खेचून आणल्या. दरम्यान आता पुन्हा एकदा सत्ता मिळवलेल्या महायुतीसमोर अनेक आर्थिक आव्हानं असणार आहेत, कारण महायुतीने लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500 रुपयांवरून 2100 रुपये केले आहेत. तर दुसरीकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासनही सरकारकडून निवडणुकीच्या तोंडावर देण्यात आले होते. दरम्यान सरकारसमोर उभे ठाकलेल्या आर्थिक आव्हानाबद्दल ज्येष्ठ पत्रकार आणि लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी भाष्य केलं आहे. ते ABP माझाशी बोलत होते. गिरीश कुबेर म्हणाले, नव्या मुख्यमंत्र्यांसमोर मोठं आव्हान असणार आहे. गळ्यामध्ये जास्तीक आर्थिक भार असणार आहे. लाडक्या बहिणीला ते आता 1500 रुपयांवरून 2100 रुपये देणार आहेत. 1500 रुपये प्रमाणे महिन्याला 46,000 कोटी रुपये भुर्दंड सहन करावा लागत होता. हा आता 2100 रुपये महिना होईल तेव्हा महिन्याला 55 ते 58 हजार कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी द्यावे लागतील. ज्या काही कल्याणकारी योजना त्यांनी जाहीर केल्या आहेत त्याचा खर्च 90,000 कोटींच्या जवळपास आहे. पुढे बोलताना कुबेर म्हणाले, यामध्ये 1 लाख कोटी रुपयांची वित्तीय तूट जर आपण पकडली, उत्पन्न आणि जमा खर्च याची सांगड जमा करावी लागते, तेव्हा जवळपास 2 लाख कोटी रुपयांच्या तुटीचा विचार सरकारला करावा लागेल. 9 लाख कोटींचं कर्ज राज्याच्या डोक्यावर आहे. 5%च्या वरती वित्तीय तूट गेली की राज्यांचे मानांकन कमी होतं. महसूल वृद्धी कशी करायची हे सगळ्यात मोठं लक्ष सरकारसमोर असेल. शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर खर्च द्यावा लागणार आहे. जाहीरनाम्यात जे जे त्यांनी आश्वासनं दिली ती तर पूर्ण करावीच लागणार आहेत. जिंकणं जेव्हा उद्दिष्ट असतात तेव्हा राजकीय शहाणपण बाजूला ठेवलं जातं. लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची असेल तर अर्जाची छाननी केली जाईल असं दिसते. कारण अपात्र महिलांना सुद्धा सध्या निधी दिला जातोय. यामध्ये पात्र महिला ठरतील त्यांनाच योजनेचा लाभ घेता येईल. निवडणुकीच्या वेळी अटी शिथिल केल्या होत्या, पण ते आता परवडणार नाही. त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या कमी सरकारला करावी लागेल.